पाव आणि दादा आले, पाव पाव घेऊन आले. ठीक आहे.
आणि आपला अचानक प्लॅन झाला माहिती आहे ना?
अचानक अचानक प्लॅन झालाय भाई, डेंजर आहे आमचं. आमचं तसंच असतं, आम्ही अचानकच भेटतो आणि ठरवत नाही काय करायचंय, होऊन जात. हा, ऑब्विसली ऑब्विसली ऑब्विसली. या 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 या, या. गडबड नको, गडबड नको,
या ते माऊली, हॉटेल माऊली. आज आम्ही अचानक भयानक भेटलो आणि हॉटेल माऊलीमध्ये जेवायला आलो. तो चला जेवायला जाऊया.
काय
अचानक भेटलो काय आणि काहीच प्लॅनिंग नव्हतं आणि आम्ही अचानक जेवायला आलोय हॉटेल माऊलीमध्ये. आणि आतमध्ये खूप आमचं मोठा आहे, आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरणार आहोत. सध्या जेवेपर्यंत काय माहित नाही काय काय झालं, काय झालं. आम्ही भेटलो.
आणि कोणी गाडी कोणती आहे बाबा, डन. डायरेक्ट पेपर वरच भरपूर.
आधी बंद केलं का ना? तू बोलला होतास ते.
हा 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 बाय बाय सिद्धू.
ए झाली ऍक्टिंग मागे.
आता आम्ही चाललोय मंदारच्या घरी, तिकडे जाऊन मी चेंज करणार आहे आणि मग आम्ही जाणार आहोत ये रे रे पैसा तीनच्या प्रीमियरला.
आज जाणार आहे याला.
तो आता मंदारच्या घरी जाऊया. भारत माता सिनेमा. तर आता आम्ही मंदारच्या घरून तयारी करून निघालोय आणि आता चाललोय ये रे रे पैसा थ्रीच्या प्रीमियरला अंधेरीला इन्फिनिटी मॉलला. इन्फिनिटी मध्ये काय शोधतोय रे?
मॅक्स मॅक्स शोधतोय मॅक्स.
मॅक्स.
आता आम्ही याला गेलेलो वेस्ट साईडला, यांची ईस्ट साईडच नाही, वेस्ट साईडच आहे. आय्या
फायनली शर्ट मिळालं.
कुठून घेतला माहिती आहे का?
आणि पृथ्वीक भेटलाय आम्हाला लिफ्ट मध्ये.
अच्छा, याचा ब्लॉग आहे.
कुठे आलायस?
ये रे रे पैसा तीनच्या प्रीमियरला.
Everyone, first of all, जे नेहमीच आपलं वाक्य असतं, thanks for coming. I am sure तुम्हाला ही फिल्म आवडेल. आमच्यावर प्रेम केल्यासाठी खूप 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 धन्यवाद. This is my cast, this is my team.
सक्सेस पार्टी गुलकंदची. आम्ही आता प्रीमियर वरून आता आलोय गुलकंदच्या सक्सेस पार्टीला आणि आमच्या सोबत आहे सुनील दादा. हो हो आता धमाल मजा येणार आहे. या बात आहे, कॉंग्रॅच्युलेशन दादा.